नमस्कार, easy rangoli five one या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक अतिशय सोपी व सुंदर रांगोळी बघणार आहोत आणि रांगोळीला लागणारे ठिपके आपण ह्या पद्धतीने काढून घेतलेले आहेत. तर चार ते एक ठिपक्यांची ही सुंदर रांगोळी आहे आणि रांगोळी काढायला एवढी सोपी आहे की जे नऊ शिके असतात ते देखील ही रांगोळी काढू शकतात. तर अशा पद्धतीने आपण हे जे सर्व टोकाचे ठिपके होते त्यांना जोडून घेतलेलं आहे आणि आता फक्त आपल्याला असा कळीचा आकार तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही ही रांगोळी डेली पण काढू शकतात किंवा आता हळदी कुंकू सुरू होतील तेव्हा देखील तुम्ही ही रांगोळी आवर्जून काढू शकतात. तर जे टोकाचे दोन दोन ठिपके त्यावर आपण असे कळीचा आकार तयार करून घेत आहे. थोडा मोठाच आपल्याला तो आकार काढायचा आहे. आता आपण जो स्क्वेअर काढलेला आहे म्हणजे चार ठिपक्यांवर जोडून एकदम सुरुवातीला त्याचे प्रत्येक टोक आपल्याला अशी ह्या पद्धतीने अर्धगोलाकार करून जोडून घ्यायचे आहेत. आपण जो स्क्वेअर काढला आहे तर त्याच्यामध्ये आपण चार ठिपके बघू शकतो, तर त्यांनासुद्धा आपण असे उभ्या आणि आडव्या रेषा काढून जोडून घ्यायचे, म्हणजे आपल्या जे तिरकस रेषा आहे चेक्ससारखा आपल्याला काढून त्याला जोडून घ्यायचं आहे. तर इकडे त्याचा व्हिडिओ माझा काढायचा राहिला होता. त्या प्रत्येक चेक्समध्ये ठिपके ठेवलेले आहे मी आणि त्याला ग्रीन आणि येलो कलरची बॉर्डर करून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर असे चार चार ठिपके आजूबाजूला ठेवून आपल्याला फक्त ते खेचून घ्यायचे आणि मस्त असे आपले फुलं तयार होतात. तर इकडे तुम्ही बघू शकतात की रांगोळी अतिशय झटकीपट होते आणि काढायला अजिबात कठीण नाही आहे, खूप सिंपल आहे. तर तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरची अतिशय छान छान रांगोळ्या तुम्ही आवर्जून जाऊन बघा. धन्यवाद.